हं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण केसर आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहोत. हे बघा शेतकरी मित्रांनो, तो आपला बाग आहे आणि या बागेचा आज आपल्याला एक एक महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला आपल्या आंब्यावरती आपला आंबा बरेच शेतकऱ्याची एक मोठी समस्या आहे की आंबा लाव लागवड केल्यानंतर आंब्याची आंबा नष्ट होतो, म्हणजे आंबा जळून जातो. आता ते कसं काय जळून जातो काय काही शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळं ते आप माहीत नसल्यामुळं आपल्या आंब्याचे नुकसान होते. ते कसे होते? आता शेतकरी मित्रांनो, उन्नी उन्नी काय करते, उन्नी दोन जागावर कनेक्ट असते, एक मुळाशी आणि दुसरी खोडाशी. आता ती मुळाशी कशी कशी कनेक्ट होती, ती अगोदर जमिनीत शिरती आणि जमिनीत गेल्याच्या नंतर ती मुळाला डंक मारून मूळ मूळ असं नष्ट करते, कट करते त्या मुळीला. मग ती मूळ खाऊन ती मूळ जशी जशी खाईन तसं ती खात खात ती मोठी बनती. मोठी बनल्याच्यानंतर तिची ताकद वाढते आणि ताकद वाढल्यानंतर ती पुन्हा अजून जास्त जास्त का अटॅक करते. मग आता झाड झाड एकाकी नष्ट होत नाही, म्हणजे जळत नाही, अगोदर थोडं थोडं सुकत चालतं. मग शेतकरी मित्रांनी वारंवार आपल्या बागेमध्ये येऊन त्याची पाहणी करून आपलं झाड नष्ट कसं म्हणजे सुकायला लागले, कसं काय सुकतं हे पाहायचं आणि मग लगेच काय करायचं, ओळखायचं की उन्नीचाच अटॅक आहे. मग असं गोल एक आळं करायचं, गोल आळं आकार केलं की ते पाण्याने फुल भरायचं. फुल भरल्याच्या नंतर त्याचं काय करायचं, फुल भरायचं आणि प्रोफेनोफॉस पन्नास टक्के तिचा घटक आहे, कीटकनाशक आहे, आळीचंच औषध आहे ते. आणि ते काय करायचं, आपला वीस लिटरचा पंप घ्यायचा. वीस पंप नसेल तर किंवा दुसरं काही पण दहा लिटर पाणी घ्या किंवा वीस घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते पन्नास मिली टाकून द्यायचं. टाकून दिल्यानंतर आपण जसं ते आळं फुल भरलं तसं ते चारी बाजूने आपण असं ते टाकून द्यायचं, उली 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 आणि असं कालून म्हणजे ॲटोमॅटिक कालतं आणि ते जमिनीत खाली मुरतं. मग ते मुळाशी जे औषध गेलं की ती उन्नी नष्ट होती आणि मग ती नष्ट ॲटोमॅटिक मरती, त्यात काय पुन्हा पाहायची गरज नाही. आळं करायचं दुसरा कोणा पर्याय आहे, आपलं जर ठिबक असेल ठिबकद्वारे सोडा, किंवा ठिबकद्वारे सोडायचं आपल्याकडे जर साहित्य नसेल तर काय करायचं, जिथं आपलं ठिबकचं पाणी पडत आहे आणि तिथं आपल्याला ते औषध त्यात मी सांगितल्याप्रमाणे सोडायचं. आता आपण काय पाहिलं, मुळ्याशी कनेक्ट झालेली उन्नी कशी नष्ट करायची आपण ते पाहिलं. आता दुसरी जी दुसरा जो प्रकार आहे खोडाशी, तो कसा करायचा स्टॉपर ते आपण आज बघू. केलं हा शेतकरी मित्रांनो, ही जी एक खोड आहे किंवा आंबा आहे, तो आंबा या आंब्याला जवळपास आपल्या पंधरा ते सोळा वर्षाचा खोड झालेला आहे. तर आता याला उन्नी याला पण लागली होती, पण मी काय केलं, ते येळ्याच्या साह्याने ती खुरप्याच्या साह्याने टोकरून टोकरून ती नष्ट केली. ती तसं बी करता येतं आणि असं बी. आता आपण काय करावं की मी ही ही जी बोर्ड पेस्ट आहे, काही बोर्ड पेस्ट मी अशी खाल्लेली आहे. आता ही बादली घेतलेली आहे मी, याच्यामध्ये मी अगोदर ॲटोमॅटिकच ते ओलं ओलं होऊन आलेलं असतं पॅकिंगमध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, पाच लिटर पाणी घ्यायचं आहे आणि पाच लिटर पाणी घेऊन ते व्यवस्थित असं खलून घ्यायचं, असं खलायचं शेतकरी मित्रांनो. असं खल्ल्याच्या नंतर एकदम चांगलं ते खलून घ्यायचं. खलून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता आपण व्यवस्थित खलून घेतलं आहे. त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याकडे जर बरंच नसेल तर असं चिळवट घ्यायचं असं आणि याच्यामध्ये असं बुडून असं घ्यायचं, बुडायचं आणि असं झाडाला लावायचं. म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने असं लावायचं शेतकरी मित्रांनो, दिसतंय ना शेतकरी?
हम्म.
असं जवळपास आपलं पार बुडाशी बुडाशी ते लागलं पाहिजे. ओके, त्यामध्ये उन्नी यांनी पण उन्नी मरते, यांनी झाडाला हे होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो असे अशा पद्धतीने हे लावायचं आहे. बुडाशी एकदम घ्या, म्हणजे उन्नीचं त्याला अटॅक होत नाही. स्टॉप कर. शेतकरी मित्रांनो, आपण मगाशी तुम्हाला मी म्हणलो होतं मुळाशी कनेक्ट झालेले उन्नी कशी ओळखायची, झाड ओली सुकायला आले की ओळखायचं. आपण आता खोडाशी कनेक्ट कशी होती आणि ती कशी ओळखायची. आता शेतकरी मित्रांनो, हा बघा याला हा असं डिंक डिंकाच्या स्वरूपाने हा का बाहेर निघाला आहे. हा का डिंक म्हणजे रुचिक, याला आपण डिंक म्हणू. हा काही याने असं डिंक बाहेर काढलेला आहे. हा काही अशा प्रकारे याने डिंक बाहेर काढला, म्हणजे याला शंभर टक्के उन्नीचा अटॅक झालेला आहे. मग काही बघून घ्या चांगलं. मग काही जवळपास आपण याला उन्नीने अटॅक केला आहे. मग आपण वरची, त्यामुळे शेतकरी मित्रांनी वारंवार आपल्या बागेमध्ये पाणी करून घ्यावी, म्हणजे आपलं न लवकरात लवकर ते लक्षात येईल आणि झाड रोगाला लवकर बळी पडणार नाही. ओके, डिंक म्हणजे याला उन्नीचा प्रकार झालेला आहे. म्हणून आपल्याला काय करायचं यासाठी बोर्ड पेस्ट म्हणून घ्यायची. बोर्ड पेस्ट लावली, बोर्ड पेस्टने याला लगेच लगेच रिझल्ट येतो.
हम्म.
केलं ओके शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे लावायचं असतं. ते असं चांगलं की त्या मुळाशी मुळाशी केलं पाहिजे. चिरवट घ्यायचं, बरंच नसेल तर चिरवडाने असं लावा, एकदम बुडत गेलं पाहिजे, बुडत लावा, वर पार फांद्याला पण लावा.
आता शेतकरी मित्रांनो, आपलं हे लावून अशा प्रकारे आपण लावून झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ही जर माझ्याकडं घेतलं व्यवस्थित.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण याची आपण हे लावलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर आता तुम्हाला तुम्ही जर शेतकरी बागायतदार असताल, तुम्ही जर फळबागा कर करणार इच्छुक असताल तर जरूर ही माहिती पहा, ज जेणेकरून पुढील शेतकऱ्यासाठी सेंड करा, पाठवा. आणि तुम्हाला जर ही माहिती जर आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ठीक आहे.